मागच्या वर्षीच्या कान्स फिल्म मार्केटसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं ज्या दरवर्षी 3 फिल्म्स पाठवल्या जातात त्याच्यात ही एक फिल्म होती. तसंच स्टुटगार्ट जर्मनीमध्ये पण ती झालेली आहे, चंद्रपूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये झालेली आहे. आणि सांगायचं विशेष असा आहे की बऱ्याचदा रिजनल फिल्म्सच्या बाबतीत असं होतं की किंवा फेस्टिवल फिल्म्सच्या बाबतीत असं होतं की ती आधीच त्या थोडासा कॅटेगराईज केल्या जातात की ही आर्ट फिल्म आहे, ही फेस्टिवल फिल्म आहे, ही कमर्शियल नाही आहे, असं बऱ्याचदा त्याला आधीच कॅटेगराईज केलं जातं. पण ह्याच गोष्टीचा अंदाज घेण्यासाठी म्हणून आम्ही ही हार्डकोर malvani film आहे, पूर्णपणे सिंधुदुर्गात शूट झालेली आहे आणि सगळे स्थानिक कलाकार आहेत. हा सुद्धा मूळचा दीपक जोईल राहायला मुंबईला जरी असला तरी तो मूळचा देवगडचा आहे. मला पुण्यात येऊन जरी 20 वर्ष झाली असली तरी मी कुडाळचा आहे, लेखक वेंगुर्ल्याचे आहेत. सो पूर्णपणे सिंधुदुर्गातल्या स्थानिक कलाकारांनी मिळून बनवलेली अशी ही फिल्म आहे. आणि म्हणूनच आम्ही बऱ्याचदा असं होतं की कमर्शियल स्टाररच्या सगळ्या स्पर्धेमध्ये, गर्दीमध्ये या फिल्म्स नेमक्या ज्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणून आम्ही एक असा प्रकार करून बघितला की आम्ही 28 फेब्रुवारीला ही फिल्म सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये दाखवायला सुरुवात केली, कारण तिथे सिनेमागृहांची संख्या कमी आहे आणि त्यात छावा एकदम जोरात चालू होता, आनंदच आहे त्याचा. पण तेव्हा मग त्या स्पर्धेत आपण कशाला पडायचं, त्याच्यापेक्षा जी अगदी तळागाळातली लोकं आहेत, जी रात्रीच्या वेळेला दशावतार बघायला एवढी गर्दी कुठून होते हे कधीच कळत नाही. म्हणजे या गावात माणसं आहेत का नाही हे आपल्याला रस्त्याने जाताना कळत पण नाही, पण जत्रेच्या दिवशी दशावतारला अचानक आजूबाजूच्या वाड्यांमधनं एक 5, 10, 15 हजार लोक येतात आणि तिथे गर्दी करतात. आम्हाला ती फिल्म त्यांच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि म्हणून आम्ही नाट्यगृहांमध्ये त्याचे काही शोज केले. आता हे सगळं झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यावर आलेलो आहोत. 21 मार्चपासनं आम्ही कोकणी माणूस, जिथे मुख्यतः आम्ही त्याला दुसरा टप्पा म्हणतोय, संपूर्ण महाराष्ट्र, तुम्ही तर म्हणजे पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती असेल की संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज करून मोस्ट ऑफ the time हा चित्रपट पडला, तो चित्रपट पडला अशाच बातम्या येतात. <laughs> तर ती उगाचच स्पर्धा नकोच म्हणून आम्ही खूप प्रॅक्टिकल प्लॅन केलाय. दुसऱ्या टप्प्यावर आम्ही कोकण, मुंबई, ठाणे, पुणे असे काही काही ठिकाणं दुसऱ्या टप्प्यावर आम्ही टार्गेट केले आहेत. आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी ही फिल्म बघावी आणि आम्ही तिसऱ्या टप्प्यावर पण जावं. तो तिसरा टप्पा कदाचित अजून काही थिएटर्सना दाखवणं, शोज वाढवणं हा असू शकतो. तर असं सगळं आहे. बाकीची माहिती तर तिथे दिलेलीच आहे तुम्हाला बुकलेटमध्ये. हे सोडून काही माझ्याकडून काही राहत असेल आणि काही माहिती द्यायची असेल, ह्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर सांगू शकता, विचारू शकता.
सो काय सत्य घटनेवर आधारित.
किंवा स्टोरी काय?
पूर्णपणे सत्य घटनेवर नाही आहे, पण रेफरन्सेस आहेत. म्हणजे कोविडमध्ये आपण अनेक अनेक कथा फिल्मच्या माध्यमातून बघितल्या, वाचल्या, बातम्यांमधनं बघितल्या, पण ह्या फिल्मचं वेगळेपण असं आहे की bheraa म्हणजे मुळात ते सांगायचं राहिलं, सॉरी, bheraa म्हणजे मालवणीमध्ये बहिराला bheraa म्हणतात. म्हणजे हैतो भेरोआ, हैता bheraa असं मालवणीत म्हटलं जातं. तर bheraa म्हणजे बहिरा, मूकबधीर मुलगा. आणि मला आणि प्रसाद खानोलकर यांची साकव नावाची कथा आहे. त्या कथेचं आम्ही जेव्हा सिनेमा रूपांतर करत होतो तेव्हा आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की आपण अनेक कथा ऐकल्या, बघितल्या, वाचल्या, पण हा कधी विचारच नाही केला की एरवीच ज्यांना कोणाशी बोलता येत नाही, एरवीच ज्यांना कोणाचं ऐकायला येत नाही आणि त्यांच्यासाठी संभाषणाची भाषा कुठली आहे तर ती व्हिज्युअल लँग्वेज आहे, दृश्य भाषा आहे. आणि कोविडमध्ये तीही भाषा बंद झाली. समोर माणसंच दिसत नाही आहेत, गाव रिकामं पडलंय, रस्ते ओस आहेत, म्हणजे ओस पडलेले आहेत, अगदी कोकणातल्या वाड्यांमधल्या सुद्धा. मग अशा वेळेला ह्या भेराचं काय झालं असेल, जो कुठल्याही बातम्या बघायला जात नाही, ज्याला कोणी अफवा पसरवलेल्या नाहीत, तो त्याच्या त्याच्याच जगात असतो. मुळात त्याच्या आयुष्यात 2-3च माणसं आहेत ज्यांच्याशी तो बोलतो, आणि तेही जर बंद झालं तर त्याचं काय होईल? या अशा एका वेगळ्या विचारातनं, त्यांना समजून घेण्याच्या विचारातनं ही फिल्म करायचं ठरवलं. आणि क्वारंटाईन पिरियड जो गावांमध्ये पण खूप सहन करावा लागला, त्या 14 दिवसांमध्ये घडलेली ही घटना आहे. आणि ज्याला रेफरन्स सत्य आहेत अर्थात, कारण अशा अनेक बातम्या आपणही वाचल्या की कोणीतरी मोठ्या कष्टाने मुंबईवरनं कोकणात आपल्या गावी गेलं, पण त्याला 14 दिवस क्वारंटाईन केलं आणि त्या 14 दिवसात दुर्दैवाने आयदर त्याचं तरी काहीतरी झालंय किंवा त्याच्या घरच्यांचं तरी काहीतरी झालंय आणि ती शेवटची भेटही नाही होऊ शकली. अशा रेफरन्सने तो आहे, पण बाकी जो त्याचा कथाविस्तार आहे तो काल्पनिक आहे.
गाणे नाही त्यात.
नाही, गाणं फिल्ममध्ये नाही आहे, कारण तशी गरज नव्हती. इतकी रिअलिस्टिक फिल्म आहे, वास्तववादी फिल्म आहे की त्याच्यात कुठलं तरी गाणं टाकून तेवढीही त्याला अलंकारिकता द्यावी असं मला नाही वाटलं. पण लोकांपर्यंत फिल्म पोचावी म्हणून आम्ही एक प्रमोशनल सॉन्ग केलं जे यूट्यूबवर आहे, मी तुका काय दिलंय या नावाने. त्याला आम्ही इंट्रोडक्शन किंवा प्रमोशन सॉन्ग असं म्हणतो, ज्याच्यात साधारण अंदाज येतो की पात्र काय आहेत, त्यांचे कोरिलेशन्स काय आहेत.
ही माझी पहिलीच फिल्म आहे आणि अनुभव म्हणाल तर खूप चांगला अनुभव होता आणि असं पात्र करायला मिळणं हे मी माझं नशीब समजतो. जेव्हा मला हे पात्र करायला मिळालं, जेव्हा सांगितलं की हे पात्र मूकबधीर आहे, तेव्हा मी म्हटलं की ही काहीतरी वेगळी संधी आहे आपल्याकडे, कारण हे कॅरेक्टरच वेगळं आहे आणि ते साकारताना खूप मजा आली. मुळात अशी माणसं मी बघितली होती ज्या माणसांशी मला कधीतरी बोलावंसं वाटायचं आणि मी बोलायचो, पण त्या जी माझ्या गावात आहेत माणसं आणि त्यांच्यासारखं पात्र करायला मिळणं हे मी माझं नशीब समजतो.
सो ह्याच्यामध्ये काय पावसातलं शूटिंग आहे, काय काय डिफिकल्टीज आल्या तुम्हाला शूटिंगच्या, ते जरा शेअर करा.
पहिलं जेव्हा अनलॉक झालं, म्हणजे मार्चमध्ये लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर 3 महिन्यांनी थोडं काही गोष्टी अलाउ केल्या होत्या. तेव्हाचा काळ आहे साधारण जून जुलै, त्याच्यामुळे पावसाळा हा अटळ होता. आणि अर्थात शूटिंग करत असताना पावसाच्या कंडिशन आपल्याला हव्या तशा नसतात, कधी जास्त कधी कमी कधी नाहीच. त्यात आम्ही शूट केलं तेव्हा जरा जास्तच कडक ऊन पण पडत होतं जुलै महिन्यात. तर खूप साऱ्या डिफिकल्टीज आणि चॅलेंजेस आले, पण त्याचा आम्हाला फायदाच होत गेला, कारण की ते जर आले नसते तर कदाचित आपण जे म्हणतो की चॅलेंजिंग सिच्युएशन आल्या तर आपण जास्त स्ट्रॉंग विचार करतो, तर तसंच काहीसं झालं. आणि आत्ता जेव्हा आम्ही कोकणात त्याचे हे दाखवले, स्क्रीनिंग केले, तेव्हा खरी पोचपावती आम्हाला मिळाली, कारण तिथेच त्याच वातावरणात राहणारी मंडळीसुद्धा आम्हालाही म्हणत होते की अरे पावसातलं हे कोकण आम्हीच नाही बघितलं, इकडे जन्म गेला तरी. तर आणि ही फिल्म बनवत असताना बऱ्याचदा असं होतं की आपण चित्रपटात मोठ्या पडद्यावर जेव्हा कोकण बघतो तेव्हा ते फोटोजेनिक करण्याचा प्रयत्न केलेला असतो, I candy, की त्या फ्रेम छान किती दिसतील, असाच प्रयत्न बऱ्याचदा बघायला मिळतो. पण मी स्वतः कोकणात 18 वर्ष राहिलो होतो आणि मला स्वतःला हा प्रश्न होता की अरे मी कोकणात इतका राहतोय तरी संध्याकाळी 7 नंतर ती पांदी म्हणतो ना आपण, पांदण म्हणतात त्याला कोकणात, त्या पांदीतनं घरी जाताना संध्याकाळी 7 नंतर जी भीती आहे ती खूप वर्ष जातच नाहीये. मग मला ते फोटोजेनिक आणि I candy Konkan असं दाखवायचं नव्हतं, नाहीतर मग तो कोकणचा अल्बमच फक्त दिसला असता. सो तो एक कॉन्शियस चॉईस ह्याच्यात घेतला गेलाय की कोकण आहे सुंदरच, निसर्गच तो फार सुंदर आहे, त्यामुळे कुठेही काही केलं तरी ते छानच वाटणार आहे. पण कॉन्शियसली हे एफर्ट्स घेतलेत की त्या प्रसंगाला, त्या सिच्युएशनला, त्या कथेला गरजेचं जे असेल, पूरक जे असेल ते लोकेशन घेऊया. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी ही फिल्म्स बघितली आहे, फेस्टिवल असेल किंवा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असेल, म्हणजे मी म्हणतोय वेगळ्या वेगळ्या प्रकारचा ऑडियन्स टेस्ट झाला आहे. म्हणजे साऊथ इंडियन कान्समध्ये असेल किंवा पुण्यातला असेल, मुंबईचा असेल, कोकणातला असेल, सगळीकडे एक आम्हाला पावती चांगली मिळते, ती म्हणजे खऱ्या अर्थाने वास्तववादी सिनेमा बघितल्याचा अनुभव मिळतोय, किंवा रिअलिस्टिक फिल्म म्हणून जो अनुभव शेअर करणं असतं हे खऱ्या अर्थाने आम्हाला बघायला मिळतंय, असं पोचपावती आत्तापर्यंत मिळते.